फ्लेमिंगच्या डाव्या हाताचा नियम. डाव्या हाताची तीन बोटे, अंगठा, तर्जनी, मधले बोट एकमेकांना लंब राहतील अशी धरली अस धरले असता जर तर्जनी चुंबकीय क्षेत्रात दिशा दर्शवत असेल, मधले बोट विद्युत धारेची दिशा दर्शवत असेल, तर अंगठा विद्युत वाहकावरील बलाची दिशा दर्शवते. लक्षात आलं का? पहिल्यांदा लंब राहतील, जर आलं की गोळी मारतील. गोळी म्हणजे काय? हे दोन एका पार्टीत आहेत, हे दोन एका पार्टीत आहेत, जर मध्ये येते आणि हे तर मध्ये आहेत. लक्षात राहील ना? हा, सांगते कोण मग आता? कोण सांगू शकतंय?